विधानसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवून महायुतीचे सरकार सत्तेत आले आणि आता या सरकारला सत्ता स्थापन करून 2 महिने झाले आहेत. महायुतीला विधानसभा निवडणुकीत आजपर्यंत मिळाला नाही असा दणदणीत विजय मिळाला. सरकार स्थापनेपासून ते महायुतीमध्ये सुरू झालेलं रुसवे फुगवे आता अगदी थेट पालकमंत्रीपदाच्या वाटपापर्यंत देखील आलेलं आहे. रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्ती रद्द करण्याची नामुष्की ही देवेंद्र फडणवीस यांच्यावर आलेली आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदी भाजपचे गिरीश महाजन आणि रायगडच्या पालकमंत्रीपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. पण या दोन्ही गोष्टींना शिवसेनेकडून जोरदार विरोध झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून याबाबत आपली स्पष्ट नाराजी सांगितली. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसच्या दौऱ्यावर आहेत. परदेशात असलेल्या फडणवीसांनी तिथूनच दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तींना स्थगिती दिली. ही विशेष बाब म्हणावी लागेल. मुख्यमंत्री परदेश दौऱ्यावर असताना उपमुख्यमंत्री शिंदे हे सुद्धा त्यांच्या मूळ दरे या गावी निघून गेले आणि इथूनच शिंदे हे नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या. शिवसेनेत सध्या पालकमंत्री पदावरून प्रचंड नाराजी आहे, पण शिवसेनेच्या नाराजीची अजून बरीच कारणं सुद्धा आहेत. Fadnavisांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यापासून मागील सरकारचे 3 मोठे निर्णय हे Fadnavis यांनी बदललेले आहेत आणि त्यामुळेच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत ही नाराजी दिसून येत आहे. याशिवाय भाजपची अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबतची वाढती जवळीक आणि वाढती संबंध देखील शिवसेनेसाठी आता धोक्याची घंटा ठरू शकतात अशी शक्यता सुद्धा आहे. Fadnavis यांनी शिंदे मुख्यमंत्री असताना जे निर्णय घेतले होते त्यातील दोन महत्त्वाचे कोणते निर्णय बाद केले ते पण जाणून घेऊ. पहिला निर्णय असा होता की शिंदे मुख्यमंत्री असताना त्यावेळचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सरकारी शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना गणवेशांचा पुरवठा करण्यासाठी स्वतंत्र एजन्सी स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. Fadnavis मुख्यमंत्री होताच तो निर्णय त्यांनी लगेच बाद केला आणि गणवेश खरेदीचे अधिकार शालेय व्यवस्थापन समितीला दिले.
दुसरा महत्त्वाचा निर्णय कोणता होता तर महाराष्ट्र राज्य रस्ते वाहतूक महामंडळासाठी साधारणपणे 1300 बसेस या भाडेतत्वावर घेण्याचा शिंदे यांचा निर्णय देखील Fadnavisांनी फिरवला. यासोबतच 900 रुग्णवाहिका खरेदी करण्याचा जो शिंदे यांनी निर्णय घेतला होता त्यात पण बदल करण्याचा निर्णय Fadnavis यांनी घेतला असल्याचं सांगितलं जात आहे. Fadnavis यांनी कोणतीही चर्चा न करता मागील सरकारचे निर्णय बदलले गेल्यानं जनतेमध्ये चुकिंडा पायंडा गेल्याची शिवसेना नेत्यांची खदखद आहे आणि ते ती बोलून सुद्धा दाखवत आहेत. तसंच 2014 ते 2019 या कालावधीत Fadnavis मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांचे आणि Eknath Shinde यांचे सलोख्याचे संबंध होते. 2014मध्ये विधानसभा निवडणूक स्वबळावर लढलेल्या आणि निकाल लागल्यानंतर विरोधी बाकांवर बसलेल्या शिवसेनेनं काही महिन्यातच सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा उद्धव ठाकरेंकडे सत्तेत जाण्याचा आग्रह करण्यात Eknath Shinde हे आघाडीवर होते. त्या काळात दोघांचे संबंध हे उत्तम होते. पण 2022मध्ये Eknath Shinde मुख्यमंत्री झाले, त्यांनी सर्वोच्च पदाचा वापर देखील सुरू केला. त्यानंतर Fadnavis आणि शिंदे या दोघांमध्ये दरी पडू लागली. आता शिंदे यांची जागा अजित पवार यांनी घेतली आहे. अजित पवार आणि Devendra Fadnavis यांची जवळीक हे देखील चर्चेचा विषय राहत आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.